वेगानं वाहणारा वारा अंधार समुद्राच्या लाटा अंगावर झेलत ठाणेकर जलतरणपटोंनी इंग्लंड ते फ्रान्स हे सेहेचाळीस किलोमीटरचं अंतर यशस्वीपणे पार करून ठाण्याच्या शिरपेचात मानाचा तुरारोवलाय मानव मोरे आयुष तावडे आणि आयुषी आखाडे या जलतरणपटोंनी केलेल्या कौतुकास्पद कामगिरीबद्दल आज ठाण्यात झालेल्या पत्रकार परिषदेत ठाण्याचे खासदार नरेश मस्के यांनी त्यांचा सन्मान करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या ठाणे महापालिकेच्या कैलासवासी मारुतराव शिंदे तरण तलाव इथे हे तीनही जलतरणपटूं नियमित सराव करत आहेत मानव मोरे आयुष तावडे आयुषी आखाडे या तीनही जलतरणपटूंनी इंग्लंड ते फ्रान्स हे सागरी अंतर भारताच्या प्राईड ऑफ इंडिया या संघात सहभागी होऊन पार केलं प्राईड ऑफ इंडियाचे ए आणि बी हे दोन भारतीय संघ इंग्लंडमध्ये गेले होते प्राईड ऑफ इंडियाच्या ए संघामध्ये मानव राजेश मोरे याची ऑफ इंडियाच्या बी संघामध्ये आयुष प्रवीण वय वर्ष पंधरा आणि आयुषी कैलास आखाडे वर्ष चौदा यांची निवड झाली होती सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी प्राईड ऑफ इंडियाच्या ए मधील जलतरणपटून इंग्लिश खडी पोहण्यास सुरुवात केली या संघातील मानव राजेश मोरे यांनी शेहेचाळीस किलोमीटरचं सा सागरी अंतर रिले पद्धतीनं तेरा तास सदतीस मिनिटात पूर्ण केलं तर अठरा जून रोजी प्राईड ऑफ इंडियाच्या बीच्या संघातील आयुष प्रवीण तावडे वैवर्ष पंधरा आणि आयुषी कैलास आखाडे वैवर्ष यांनी हे अंतर अकरा तास एकोणीस मिनिटात पूर्ण केलं या तिन्ही जलतरणपटूंचं खासदार नरेश मस्के यांनी कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीत शुभेच्छा दिल्या हे तिन्ही जलतरणपटू इंग्लंडला जाण्यापूर्वी नियमित ठाणे महापालिकेच्या कैलासवासी मारुतराव शिंदे तरण तलाव इथे प्रशिक्षक कैलास आखाडे यांच्या मार्गदर्शनाखाली जलतरणाचा सराव करत होते तसंच इंग्लंड फ्रान्स येथील वातावरणाचं तापमान लक्षात घेऊन त्याची सवय व्हावी या दृष्टीनं खासगी तरण तलावात बर्फाच्या लाद्या टाकून जलतरणाचा सराव केला अथक मेहनत आणि नियमित सराव यामुळेच हे यश प्राप्त केलं असल्याचं तिन्ही जलतरणपटोने सांगितलं यावेळेला त्यांचे पालक रुचिता मोरे राजेश मोरे प्रवीण तावडे कैलासा उपस्थित होते जगातील सर्व जलतरुण पट्टूंच एक स्वप्न असत इंग्लिश खाडी पोहून जाण्याचं शेवटच्या क्षणापर्यंत नामांकित जलतरण पट्टू हा प्रयत्न करत असतात सगळेच यशस्वी होत नाहीत परंतु आपल्या ठाण्यातील एकोणीस वर्षाची अकरा वर्षाची पंधरा वर्षाची ही मुलं इंग्लंड टू फ्रान्स हा अतिशय अवघड असा सागरी प्रवास आमचा मानव आहे मानवने तेरा तासांचा तासा हा त्याचा विक्रम आहे आयुष आयुषी आहे अकरा अकरा तास पोहून इंग्लिश खाडी त्यांनी पार केलेली आहे हा एक विक्रम त्यांनी नेमलेला आहे विक्रम केलेला आहे आणि ठाणेकर आहेत आणि आम्हाला ठाणेकरांचा अभिमान आहे अत्यंत खडतर असे कष्ट घेऊन अनेक धोके सांभाळून काळजी न करता ही मुलं इंग्लिश खाडी पोहलेली आहेत पोहून गेलेली आहेत आपलं टार्गेट त्यांनी पार केलेलं आहे आणि ठाणेकरांच्या दृष्टीने ही फार मोठी गौरवास्पद गोष्ट आहे त्याचबरोबर त्यांचे पालक यांचीसुद्धा कौतुक करणं गरजेचं आहे पाच फूट पाण्यामध्ये सुद्धा जेव्हा मुलगा पोहायला जातो तेव्हा पालक घाबरतात परंतु आपल्या मुलांच्या जीवाची पर्वा न करता एवढा खडतर प्रवास करण्याकरता आणि त्यांना तयार करण्याकरता पालक जे कष्ट घेत असतात त्यामुळे त्यांचंही कौतुक करणं गरजेचं आहे आज त्यांचा या ठिकाणी आज आम्ही सत्कार केलेला आहे त्यांना माझ्याकडून पुढील आयुष्यामध्ये आणि अनेक ते उपक्रम करणार आहेत त्यांनासुद्धा हार्दिक शुभेच्छा आणि सुद्धा कौतुक